शांतता ठेवाश वा वाद तुम्हा आम्हा सर्वांचा स्वाभिमान अनिमाननीय मनोज पाटील जरांगे आज या ठिकाणी मी सांगितल्याप्रमाणे ज्यांचा सुगंध सर्वांनी घेतलाय पण प्रत्यक्षात फुल बघितलं नव्हतं आज प्रत्यक्षात हे फुल आहे ज्याचा सुगंध सर्वांनी जगाच्या कल्याणा विभूती देह आणि म्हणून मनोज त्यांच्या मायबापाला धन्यता देतो असा हिरा ज्या माय महाराष्ट्राला दिला धन्य माता पिता तयाचिया शेवटच्या श्वासापर्यंत त्यांच्याकडून हे परोपकाराचं कार्य व्हावं आमच्या रामेश्वर त्यांना भरपूर यश द्यावं ही प्रभूच्या चरणी सर्वांच्या वतीनं प्रार्थना सांभाळा मी सांगितलं सर्वांची इच्छा आहे एकदा हात वर करून मनोज पाटलांना शुभेच्छा पण पुन्हा एकदा कार्याला यश मिळव धन्यवाद वाहवा धन्यवाद ते पहा अनेकांना शब्द सन्माननी मनोज पाटील जरांगी यांनी दिलेला आहे जसे आपण त्यांच्या भेटीसाठी उत्सुक होतो आज महाराष्ट्र त्यांच्या भेटीसाठी उत्सुक आहे आज महापर्वाचा दिवस आहे अनेक ठिकाणी त्यांना जायचं असल्यामुळे आपण मोठ्या आणि साहेबांना जाण्याची परवानगी द्यायची आहे मनोज पाटील जनाने यांना आणि पुन्हा एकदा पांडुरंगाकडे रामेश्वर भगवंताकडे प्रार्थना करायची आहे आमच्या साहेबाची तब्येत चांगली राहो शेवटच्या श्वासापर्यंत त्यांच्याकडून हे कार्य हो आणि त्यांना आमच्या देवाने भरपूर यश द्यावं ही प्रभू प्रार्थना आपण साहेबांना जाण्याची परवानगी व्यवस्थित आहे मंडपातलं कोणी हे पहा मंडपातून कोणी जागा सोडून उभे राहू नका साहेब आता असे जातात सर्वांना नमस्कार करतात सर्वांनी आपलं जागेवर बसायचं उभं नाही राहायचं जागेवर बसायचं साहेब असे मधून जाणार आहे मनोज पाटील आले तुमचा आमचा सर्वांचा आनंद द्विगुणित केला पुन्हा एकदा पाटला पाटलासाठी एकदा टाळा वादू आणि जाण्याची मोठ्या अंतकरणाला परवानगी देतो धन्यवाद